स्वागत आहे तुमचं S Home Baker या चॅनलमध्ये. बाहेर मस्त पाऊस पडत आहे आणि पावसामध्ये आपल्याला मस्त गरमागरम खायची इच्छा होते. तुम्ही हे बटाटा मंचुरियन झटपट बनवून खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथे मी 3 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत, त्यावरचे आता आपण साल काढून घेऊया. हे बघा, तिचे साल काढून घेतलेले आहेत. आता याला बाजूला ठेवूया. आता इथे पाण्याचं बाउल घेतलेलं आहे, एक किसणी घेतलेली आहे. जे जाडी किसणी असते आपल्याला त्याच्यानेच खिसायचं आहे, बारीक किसणीने आपल्याला खिसायचं नाही आहे. आता आपण पाण्यामध्येच या बटाट्याला खिसणार आहोत. जाड्या खिसणीमुळे आपले बटाटे चांगले लांब लांब पडले जातात आणि जास्त असे लगदा पण होत नाही. बघा, आता इथे बटाटे चांगले खिसून झालेले आहेत. आता याला बाजूला ठेवूया आणि इथे मी परत एक बाउल घेतले आहे आणि त्याच्यामध्ये मी सुती कपडा ठेवलेला आहे. त्यामध्ये आता आपण बटाटे सगळे टाकून घेऊया. हे जेवढे बनवायला झटपट होतात तेवढे खायला पण खूप टेस्टी लागतात. तुम्ही ही रेसिपी आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये एकदा नक्की ट्राय करा. आता आपण याच्यातलं सगळं पाणी काढून घेणार आहोत. बघा, हे सगळं दाबून आपल्याला सगळं पाणी याच्यातलं काढून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडं पण पाणी ठेवायचं नाही. बघा, आता इथं सगळं पाणी आपल्याला काढून झालेलं आहे. आता एक आपण बाउलमध्ये सगळं आपण आपला बटाटा टाकूया. बघा, सगळं पाणी निघाल्यामुळे आपला बटाटा किती सुटसुटीत आणि किती मस्त झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये काही मसाले टाकूया. इथे 2 हिरवी मिरची, अद्रकचा तुकडा आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या मी चेचून घेतलेल्या आहेत. अर्धा चम्मच इथे मी भाजलेली जिऱ्याची पावडर घेतलेली आहे आणि 1 चम्मच इथे मी लाल काश्मीरी मिरची घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ. लाल काश्मीरी मिरची फक्त मी कलरसाठी टाकलेली आहे. तुम्हाला जर फूड कलर यूज करायचा असेल तर तुम्ही फूड कलर पण यूज करू शकता, पण आपण हे घरी बनवत होते म्हणून इथे मी लाल काश्मीरी मिरची टाकलेली आहे. बघा किती मस्त इथे कलर आलेले आहे. आता आपण हे सगळे मसाले मिक्स झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर टाकूया. कॉर्नफ्लॉवरमुळे आपला बटाटा मंचुरियनला मस्त कुरकुरीतपणा येतो. पहिले इथे मी 4 चमचे एवढे टाकलेले आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊया. आपल्याला जर पुढे लागले तर आपण पुढे पण टाकूया. किती लागेल मी ते पुढे तुम्हाला सांगते. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे जर सोया सॉस असेल तर तुम्ही याच्यामध्ये अर्धा चमच इथं सोया सॉस पण टाकू शकता. आता याच्यामध्ये अजून 1 चमचा इथे मी अजून भरून टाकलेला आहे. आता तो पण आपण मिक्स करूया.
टोटल इथे मी 5 चमचे एवढं कॉर्नफ्लॉवरचा यूज केलेला आहे. आता याच्यामध्ये मैदा टाकूया. इथे 3 चमच्याचा मैद्याचा वापर केलेला आहे. आता आपण ते पण चांगलं मिक्स करून घेऊया. आता मस्त पाऊस पडत आहे आणि पावसामध्ये आपल्याला काय ना काय खायची इच्छा होते, म्हणून आपण हा झटपट असा बटाटा मंचुरियन घरच्या घरी आपण बनवू शकतो. आणि याला आपल्याला हलक्या हाताने असं गोल गोल करून आपण याला तळायचं आहे. बघा, असं हलक्या हाताने मी याचे गोळे करत आहे. आता इथे तेल मी मीडियम गॅसवरती गरम करत ठेवले होतं. गॅस मी आता इथे स्लो केलेलं आहे. आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता गरम तेलामध्ये आपण आता मंचुरियन सोडून घेऊया. आता इथं गॅस आपल्याला स्लोच करायचा आहे. आपल्याला स्लो गॅसवरच सगळे मंचुरियन आपल्याला तळून घ्यायचे आहेत. इथे कोबीचे मंचुरियन तर आपण नेहमी बनवतो, पण आपल्याकडे कधी कधी भाजी घरामध्ये नसते, पण बटाटा आपल्याकडे नेहमी असतो, म्हणून आपण हे मस्त झटपट मंचुरियन बनवू शकतो. आणि मुलांना पण बटाटे खूप जास्त आवडतात, म्हणून तुम्ही हे बटाटा मंचुरियन त्यांच्यासाठी एकदा नक्की बनवा. आता बघा, हे गोल्डन ब्राऊन व्हायला चालू झाले आहेत. आपल्याला गॅस स्लोच ठेवायचा आहे. स्लोच गॅसवर आपल्याला मस्त कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. आता बघा, 5 मिनटानंतर आपले आता मस्त गोल्डन ब्राऊन व्हायला चालू झालेले आहेत. बघा किती मस्त आपले मंचुरियन तयार झालेले आहेत. आता असेच आपण सगळे तळून घेऊया. बघा किती मस्त आपले मंचुरियनचा कलर पण आलेला आहे आणि किती आतून पण खुसखुशीत झालेले आहेत. इथे आता मी टोमॅटो केचप ठेवलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही शेजवान चटणी पण खाऊ शकता, पण लहान मुलाला टोमॅटो केचप आवडते म्हणून मी ठेवलेलं आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट बॉक्समध्ये सांगा.